त्यामुळं जमिनीवर पाय आणि आकाशाला हात. पण खरंच तुम्ही मारायला वगैरे नका येऊ. एक आर्टिस्ट येते आणि डिरेक्टली प्रेक्षकांशी बोलतीये. जर इथून पुढे तुम्ही पारूला त्रास दिला तर मी तुम्हाला येऊन मारेन. का बाईच्या बांगड्या फोडणं ही खूप मोठी गोष्ट आहे एका बाईसाठी. सगळ्यात जास्त मालिकेमध्ये खरं कोण बोलतं तर त्या निगेटिव्ह बोलतात की तुम्ही नव्हता आजच्या एपिसोडमध्ये, आम्हाला मजाच आली नाही, तुम्ही का नव्हता, तुम्ही दामिनी किर्लोस्कर ना, ही ओळख आहे. आणि ही ओळख पोटात गोळा असतो ना तो लिटरली सुरू होता माझ्या कंटिन्यू. पण जसा सगळं माझ्यासाठी, मी याची प्रमुख पाहुणे आहे, सो मी म्हणजे एखादा चान्स तिला सोडायचा नसतो, आपण मिरवायचा. सो तुमचं बाळच आहे ग ते, आम्ही वर्षभर त्याला सांभाळतोय आणि ते वर्षभरात झाल्यानंतर एका आईला जसं आपलं मूल मोठं होतं, तो पहिला वाढदिवस असतो आणि आपल्या आईचा आनंद असतो, ते फिलिंग आहे आता मला.
राईट. सगळ्यात आधी खूप खूप स्वागत AtoZ मराठीमध्ये.
Thank you so much. Thank you.
आणि छान दिसते, काय कारण काय आहे एवढं छान नटली आहेस, जरा जाणून घेऊयात आपण, ऐकूयात.
तुला माहिती आहे दामिनीचा स्वभाव काय आहे.
हो.
तिला जिथे काही फंक्शन आहे किंवा कुठे एखादा चान्स तिला सोडायचा नसतो, आपण मिरवायचा. सो पारूचं ब्रँड अँबॅसेडर पद तिला परत मिळणं हा तिच्यासाठी नाहीच आहे काही मोठा इव्हेंट वगैरे. तिच्यासाठी हा इव्हेंट आहे की तिला असं वाटतं की आपल्यासाठीच आहे हे सगळं, हा तामझाम, ही फटाकेबाजी, हे ब्लास्ट सगळे तिच्यासाठीच आहेत. सो मी मिरवून घेते.
ओके, दामिनीचा मी मगाशी शूट चालू होतं तेव्हा बघितलं. सो दामिनी काय करणार आहे आता या स्पेशल, म्हणजे पारूचा स्पेशल इव्हेंट म्हणून काय आहे? दामिनी काय प्लॅनिंग करते का?
सध्या दामिनीला थोडा आराम दिला आहे. दामिनी काही करत नाही आहे, पण दामिनीला असं वाटतंय की हे जे ब्रँड अँबॅसेडर पदाचं ओपनिंग आहे वगैरे हे सगळं माझ्यासाठी, मी याची प्रमुख पाहुणे आहे. सो मी म्हणजे थोडा ऑरा तसाच ठेवला की मी येते, उगाच सगळ्यांना हातवारे करते, मी पायाबिया पडते, कोणीही मला ओळखत नाही. त्यात आदित्य म्हणतो की हे दामिनी देवी किर्लोस्कर. सो मला पुढे पुढे करायचं आहे, ॲज युजल तेच करते मी.
ओके, सो मालिकेला एक वर्ष बघता बघता पूर्ण झालेले आहेत. सगळे कलाकार आज खूप खुश आहेत, छान आपण सेलिब्रेशन देखील केलेलं आहे. तर या एक वर्षात तू आत्ता म्हणालीस की बाळाप्रमाणे बाळाचा पहिला वाढदिवस आहे, पण या एका वर्षातील जर्नी असं थोडक्यात तुला सांगायची असेल तर कशी आपण म्हणू शकतो दामिनी कशी जन्माला आली ते एक वर्ष?
येस. हो my गॉड, हे बघ, मी तिथेच गेले ग ठाण्यात ट्रम्पच्या स्टुडिओमध्ये गेले. हे असं असं कॅरेक्टर आहे आणि हे कॅरेक्टर स्वीकारण्याचं पहिलं कारण हे होतं मला राजू सरांसोबत काम करायला मिळतंय. ट्रम्प कार्डची सिरियल आहे आणि ॲक्टरला किंवा आपल्या थिएटर आर्टिस्टला एक आनंद असतो जेव्हा आपण डिरेक्टली प्रेक्षकांशी बोलतो. कारण कुठल्याच मालिकेमध्ये आत्तापर्यंत हे झालं नाही आहे की एक आर्टिस्ट येते आणि डिरेक्टली प्रेक्षकांशी बोलते, तिच्या मनातलं किंवा त्यांच्या मनातलं बोलून दाखवते. ही खूप मोठी गोष्ट होती आणि हे आपल्याला करायला मिळतंय, खूप आनंद होता. पण एका पॉईंटला असं वाटत होतं हे फसलं तर, हे वर्क नाही झालं तर, कारण कितीही म्हटलं तरी थोडंसं काय म्हणूयात, दडपण म्हणूयात किंवा एक विंगेत आपण उभे असतो आणि आपला प्रयोग असतो आणि तेव्हा जो पोटात गोळा असतो ना, तो लिटरली सुरू होता माझ्या कंटिन्यू. पण जसा पहिला एपिसोड झाला आणि नंतर लोकांचे जसे फीडबॅक्स आले, डिरेक्टर सरांनी जे काही सांगितलं, त्यानंतर मला असं वाटलं आपण योग्य ट्रॅकवर आहोत आणि इतकी मजा आलेली मला त्या क्षणाला. आणि त्यानंतरचा आत्तापर्यंतचा प्रवास, झीचा अवॉर्ड आणि प्रेक्षकांची पसंती हे मोठं होतं आणि त्यामुळं जमिनीवर पाय आणि आकाशाला हात असं सगळं सुरू आहे. पण मजा येते हे कॅरेक्टर करायला खूप जास्त.
आता आम्ही बघतोय दामिनीवरही भरपूर प्रेम करतात, म्हणजे जेवढे निगेटिव्ह कमेंट्स तेवढं दामिनीच्या कामाची पोचपावती आपण म्हणू शकतो.
हो, अगदी. कालच आले होते इथे ज्युनियर आर्टिस्ट काही, ते म्हणे दामिनी मॅडम तुम्ही पारूला एवढा का त्रास देताय, नका ना देऊ. माझं असं झालं किती लोक इन्व्हॉल्व होत आहेत यात, म्हणजे आपण काहीतरी करतोय जे पोहोचतंय लोकांपर्यंत आणि जे
आणि त्यांनाही कळतं हे शूटिंग आहे पण तरी
पण ते इन्व्हॉल्व होतात. खरं सांगायचं झालं तर दामिनीमुळे श्रुतकीर्तीला ओळख मिळाली आहे. कारण आज जेव्हा पण मी बाहेर जाते तेव्हा मला लोक श्रुती किंवा श्रुतकीर्ती म्हणून नाही ओळखत, तुम्ही दामिनी किर्लोस्कर ना, ही ओळख आहे. आणि ही ओळख अख्ख्या टीममुळे किंवा आमची सगळी टेक्निकल टीम, खरं तर राजू सर आणि GK sir यांच्यामुळे पॉसिबल झालं हे कॅरेक्टर इतकं आवडणं. कारण नेगेटिव्ह पण आवडणं ही खूप वेगळी गोष्ट आहे. कारण मला DMs पण असे येतात ना की तुम्ही नव्हता आजच्या एपिसोडमध्ये, आम्हाला मजाच आली नाही, तुम्ही का नव्हता. सो लोक मला मिस करतात, ही खूप मोठी गोष्ट आहे. आणि खरंच दामिनीने श्रुतकीर्तीला पुन्हा जन्म दिलाय असं समजेन मी.
तू आत्ता म्हटलीस खूप सारे कमेंट्स येतात, कॉम्प्लिमेंट्स येतात, तर अशी काही कमेंट्स आहेत का लक्षात, म्हणजे यार कधीच विसरणार नाही दामिनीला? निगेटिव्ह कमेंट्स तर ऑफकोर्स येत असणार आहेत, पण त्यातल्या त्यात अशा काही कमेंट्स की म्हणजे लोक असेही विचार करू शकतात असं तुला कधी वाटलंय का?
सगळ्यात हॉरिबल कमेंट ही होती, जर इथून पुढे तुम्ही पारूला त्रास दिला तर मी तुम्हाला येऊन मारेन. आणि माझं झालं नाही, मी त्यांना कधीच एक्सप्लेन नाही करत या DMsना. मी हे पोचपावती म्हणून घेते, पण मी तिथे एक्सप्लेन केलं की ते माझं काम आहे आणि तुम्हाला ते आवडतं हे खरंच माझ्यासाठी मी ग्रॅटिट्यूड आहे मला. पण खरंच तुम्ही मारायला वगैरे नका येऊ. मला माझे लेखक सांगतात किंवा मला जे माझे डिरेक्टर करायला सांगतात तेच मी करते आणि एक दामिनी म्हणून करते. सो हे सगळं स्क्रीनवर आहे, ऑफ स्क्रीन आम्ही चांगल्या मैत्रिणी आहोत. सो असं नका करू, मी एक्सप्लेन केलेलं.
सो बऱ्याचदा विलन जे निगेटिव्ह रोल असतात त्याला कमेंट्स तर येतच असतात किंवा त्यांना वाईट बोलतात, आणि हेच मेन मगाशी म्हटलं पोचपावती असते विलन्स हे कॅरेक्टर साकारणाऱ्यांची. पण त्यातून पण जे विलन हे कॅरेक्टर साकारतात, निगेटिव्ह रोल पात्र करतात, त्यांना काहीतरी असं म्हणजे तुला असं कधी वाटतं का की त्यांना यार डिमोटिवेट होत असेल किंवा मग सतत आजूबाजूला सराउंडिंग तेच असतं की निगेटिव्ह निगेटिव्ह निगेटिव्ह, असं इफेक्ट होतो का, बॅड इफेक्ट होतो?
खरं तर आपल्यावर आहे, पण अगदी जेन्युइनली सांगायचं झालं तर होतो अगं थोडासा, की आपल्याला पण एका पॉईंटला असं म्हणजे मला वाटतं कधी कधी महासंगमचा जर तुम्ही बघितला असेल एपिसोड की मी पारूच्या बांगड्या फोडते गं.
एक्झॅक्टली.
आणि एका बाईच्या बांगड्या फोडणं ही खूप मोठी गोष्ट आहे एका बाईसाठी. सो मी सरांना पण म्हटलं, सर हे काय आहे, पण हे माझं काम आहे आणि मी ते काम म्हणून करते. पण मी ज्या कोणी आत्ता निगेटिव्ह करतायत त्यांनी प्लीज डिमोटिवेट होऊ नका. हे तुमचं काम उत्तम होतं आहे हे तुम्हाला सांगितलं जातं आहे प्रेक्षकांकडून. तुम्ही आवडत नाही आहात, तुम्ही आवडत नाही आहात कारण तुम्ही तसं काम करताय. आणि मी एक सल्ला देते, सल्ला नाही म्हणणार, मोठी गोष्ट होईल, पण एक मला जो अनुभव आला तो तुमच्याबरोबर शेअर करते. नेगेटिव्ह ज्या असतात त्या खरं तर खरं बोलतात, म्हणजे सगळ्यात जास्त मालिकेमध्ये खरं कोण बोलतं तर त्या नेगेटिव्ह बोलतात. सो तुम्ही अजिबात हार मानू नका आणि असंच खलनायिकेचं काम उत्तम प्रकारे करत राहा.
तुझ्या स्वभावात असा बदल झालाय असं तुला जाणवतंय जेव्हापासनं तू दामिनी करतीयस, किंवा मी थोडीशी रूढ झाली आहे किंवा बोलण्याची पद्धत वेगळी झाली आहे किंवा असं काही?
अगदीच हो. थिएटर आर्टिस्ट असल्यामुळे हे शिकवलं गेलं आहे, म्हणजे हा संस्कार आहे की चावून बोलणं शब्द. पण कधी कधी मला जाणवतं दामिनी सारखं बोलते मी, एकदम फास्ट, म्हणजे काय बोलली, अच्छा हे बोलली का, पण ते मिस नाही होत शब्द. पण मला ती स्पीडची सवय लागली आहे, मी स्पीड बोलते आणि मी प्रत्येक कॅरेक्टर साकारताना त्याच्या चालीवर लक्ष देते. सो माझी चाल पण, मी आधी खूप स्लो चालायची, आता मी फास्ट चालते. म्हणजे पाय हे जे आहे ना, हे पाय आपटणं हे माझ्याकडे आलंय, श्रुतकीर्तीकडे आलंय दामिनी म्हणून. सो ह्या दोन गोष्टी तरी आहेत.
आता साताऱ्यात एक वर्ष काढलेलं आहे, सगळं सातारा पिंजून काढलं असेल आणि जेवणाला सुद्धा आता झुणका भाकर वगैरे एकदम होतं, तर इकडच्या जेवणाची सवय तुला झालीच असेल ना?
खरं तर माझ्यासाठी विशेष काही नव्हतं, कारण मी कोल्हापूरची आहे आणि कोल्हापूर आणि सातारा तसा पश्चिम महाराष्ट्रातली चव सेम आहे, फक्त करण्याच्या पद्धती वेगळ्या आहेत.
वा, काय बात.
पण साताऱ्याला थोडासा एक ठसका आहे जेवणाला आणि झणझणीत म्हणतो तसं जेवण आहे, पण उत्तम जेवण आहे. म्हणजे काही काही रेस्टॉरंट किंवा काही हॉटेल्स जे आमचे ठरलेले आहेत की आम्ही इथे जाऊन खातोच. सो मजा येते एक्सप्लोअर करायला सातारा आणि साताऱ्याचं फूड एन्जॉय करायला.
सो आता मालिकेमध्ये खूप सारे ट्विस्ट चालू आहे. मी म्हटल्याप्रमाणे पारूसाठी खूप मोठा दिवस आहे, त्यात दामिनी काही करणार नाही असं नाहीच आहे. दामिनीने सांगितलं तिचं काय काम आहे, पण आता पुढे दामिनी, आता अनुष्का तर आहेच आहे, प्लस आता मालिकेत दिशाचीही एंट्री झालेली आहे. हे दामिनीला कुठे कळालंय का? कळाल्यानंतर दामिनी काय रिॲक्ट होईल?
अजून तरी तसं कळालं नाही आहे की दिशा येते आणि काय, पण जेव्हा ती माझ्यासमोर येईल तेव्हा माझ्यासाठीच ते प्रेशर असेल, कारण तिच्यासोबत मिळून मी खूप प्रॉब्लेम्स क्रिएट केलेत, खूप संकट आणलेत किर्लोस्कर हाऊसमध्ये. सो आहे थोडंसं ते प्रेशर आहे की ती येणार आहे.